दिसलं काय?
बरं पहिला नंबर
काय मावशी?
काढ नाही तर दरबार म्हण.
ए नमस्कार बोलले ग.
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतला? हा विकायला घेतला खवा माला आहे नवा उगाडा खिडकी खाऊ द्या हवा.
मावशी मी विकायला घेतला खवा. खाऊ दे हवा कशाला ग?
बफारा नवा वास मारत नाव.
हा लय वास मारतो.
थंडी कितली बाजी राहिली आती
मग मग चार पाच जावरे अंगावर घेऊन येते ना मग.
लेलो जात ना. शिंगार
सिंगार पाय पंजर हातात बांगड्या
पैंजण या भुवना तंगड्या
बांगड्या
त्यांना लावली ना दुई रुपये घेतो.
बांगड्या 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 हॉटेल झाली दर काजल.
बांगड्या लाली काजळ.
माझ्या साडीचं नाव धूमधडाका.
तुझ्या साडीचं नाव? माझ्या पण साडीचं नाव आहे.
वाव मावशी ब्युटिफुल.
नाही वा गदडी चेंडू ना फुल.
अय नालायक, ब्युटिफुल म्हणजे लई सुंदर साडी घालून आली आहे.
एवढं काळी कचरा समजस का माले?
गदाडी म्हणते का मग?
बरोबर आहे, तू काय बी म्हणशी का मग?
त्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
धूमधडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय लाव तुझ्या तडाखाला आज काढी झालं सिंगर. बाजार कस जाते?
कशी जाते?
आत्ताबाई बाजार कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते?
तू इकडं का मी येते साध्या.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बर नमस्कार. तू काय घेतलं?
मी का मावशीबाई मी काय घेतलं ताक.
हा विकायला घेतलं ताक पाक.
माझं मन आहे पाक तू नाही का ते बाबा का जमा.
कोणता बाबा या को
एक दात एक दात पडेल वाटतं. दोन तीन दात पडेल स्वतः दिशे
नको तो बाबा जड पडीन ना.
हा का शिंगार माझे पाच म्हणजे हातात बांगड्या हॉटेल लागली दात काढ नाकात का मावशी ऐ फुली माझ्या साडीचं नाव नम सब कुछ दिखता है, सब कुछ दिखता है.
शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ फुल्ली आपलं फुली फुली फुली. तुझ्या साडीचं नाव? हा अंकोडे काय दिखताय?
ओय माझ्या साडीचं नाव आहे.
काहीच नाही दिखताय तरी नुसता चाटा मारताय आणि म्हणे सब कुछ दिखताय. देखासाठी भाऊ एक तास पहिले देऊन बसताय तरी बी नाही दिखताय. खाली बडी सण डुकी डुकी देताय आणि म्हणे दिखताय.
त्या साडीचं नाव का मावशीबाई?
माझ्या पण साडीचं नाव आहे सर्व दाखवून ठेवताय.
काय नाव आहे? तुला दाखवून ठेव. बाजार का जाते साधी आणि सरळ
कशी जाते? बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाली आल्या.
चला मग चला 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 बाजाराला
अय कुठं चला? अगं सगळ्यांनी विचारलं तू काय घेतलं?
विकण्यासाठी घेतला ना ताकणकडी पाटील गोदडी.
काय आणि नेसाला अरे मावशी ही काय का माहिती का?
जास्ती थंडी वाजायला लागली का अर्धे अर्धे लिहून अर्धी पंगरी लिहून थंडीच वाजत नाही अजिबात बी.
चलता मग.
चला
चला.
चला चला ग, चला ग, चला ग, चला.